वर्ध्यामध्ये नगरपालिका निवडणुकांची धामधूम सुरू असताना Shiv Sena Shinde गटाचे उमेदवार रविकांत रविभाऊ बालपांडे यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. रविभाऊ का? या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या भूतकाळातील कामांनी आणि भविष्याच्या स्पष्ट विजननं स्वतः देत आहेत. सुमारे पाच ते सात वर्षांपूर्वी रविभाऊ बालपांडे हनुमान मंदिराचे अध्यक्ष असताना सर्वांनी मंदिर विकासाच्या मागण्या केल्या, पण रविभाऊंनी वेगळा विचार पुढे केला. सामान्य मुलांसाठी वाचनालय. त्यांनी मंदिराच्या बाजूला शहीद तुकाराम ओंबले वाचनालय सुरू करून M P S C, U P S सीची पुस्तके उपलब्ध करून दिली आहेत. अनेक सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना याचा मोठा लाभ झाला आहे. त्यावेळीच त्यांच्या नेतृत्वाचं विजन दिसलं, विकासात प्राधान्य शिक्षणाला. त्यामुळे रविभाऊंचं पुढील विजन आजही तितकंच स्पष्ट आहे. शिक्षण आणि आरोग्य हाच केंद्रबिंदू आहे. त्यामुळे त्यांच्याकडून नगरपालिका शाळा इंटरनॅशनल लेव्हलवर नेणे, मार्केटमध्ये योग्य पार्किंगची व्यवस्था, मार्केटमध्ये स्वच्छ शौचालयांची व्यव उभारणी, प्रत्येक वॉर्डात मुलांसाठी सार्वजनिक अभ्यासिका, नगर परिषदेची स्वतंत्र विनामूल्य पॅथॉलॉजी लॅब, उत्कृष्ट सुविधा उपलब्ध असलेला नगरपालिका दवाखाना. या ठोस नियोजनामुळे रविकांत बालपांडे यांच्या प्रचाराला आज मोठा प्रतिसाद मिळतोय आणि Shiv Sena Shinde गटात नवं चैतन्य जाणवत आहे. वर्ध्यातील राजकारण रंगतदार होत असताना रविभाऊंचं काम आणि त्यांचं व्हिजन निवडणुकीमध्ये किती फरक पाडतंय हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवेद न्यूजसाठी मयूर फटिंग, वर्धा.